सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया आणि आज आपण बघणार आहोत एकदम हेल्दी आणि टेस्टी मिलेट उडीद डाळ इडली. मिलेट म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी यासारखीच पौष्टिक लहान धान्य आहेत. साधी इडली आपण नेहमीच बनवितो, पण उडीद डाळीसोबत याचं मिश्रण केल्यावर इडली एकदम मऊ, हलकी आणि पचायला देखील सोपी होते. चला तर मग वेळ न घेता super healthy, super tasty, super soft मिलेटपासून तयार होणारी इडलीची रेसिपी बघूया. सुरुवातीला दोन भांडं घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये एक वाटी उडीदचं डाळ घालायचं आहे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये दोन वाटीपर्यंत मिलेट्स घालायचं आहे. यानंतर यामध्ये पुरेसे पाणी घालून डाळ आणि मिलेट्स हे चांगल्या प्रकारे एक ते दोनदा धुवून घ्यायचं आहे. डाळ आणि मिलेट्स हे चांगल्या प्रकारे धुवून घेतल्यानंतर परत यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे उडीद डाळीमध्ये एक चमचा मेथीचे दाणे घालायचा आहे आणि यानंतर यावरती झाकण लावून चार ते सहा तासापर्यंत आपण हे भिजवत ठेवून देणार आहोत. इथे सहा तासानंतर आपण बघूया डाळ आणि मिलेट्स हे दोन्ही चांगल्या प्रकारे भिजले गेले आहेत. आता हे भिजवलेले डाळ आणि मिलेट्स हे मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. तर त्याआधी एका वाटीमध्ये वन थर्ड कप म्हणजेच पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त जाडसर पोहे घ्यायचा आहे. पोहे हे पाण्यामधून धुवून घेणार आहोत आणि यानंतर पाच मिनिटासाठी हे भिजवत ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत भिजवत ठेवलेले उडीद डाळ मिक्सरमधून एकदम मऊसर असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. डाळ हे मिक्सरला लावून घेताना लागेल तेवढंच त्यामध्ये पाणी घालून मऊसर असं वाटून घ्यायचं आहे. तर असं एकदम मऊसर असं वाटून घेतल्यानंतर हे एका गंजामध्ये काढून घ्यायचं आहे. डाळ इथे वाटून घेतल्यानंतर परत त्याच मिक्सरच्या जारमध्ये भिजवत ठेवलेले पोहे घालायचं आहे. पोहेमधील पाणी यामध्ये घालायची गरज नाही, फक्त पोहे काढून जारमध्ये घालायचं आहे. पोहे घातल्यानंतर त्याच मिक्सरच्या जारमध्ये मिलेट्स घालायचा आहे आणि हे मिक्सरला लावून थोडंसं जाडसरच वाटून घेणार आहोत. हे वाटून घेताना थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे मिक्सरमधून काढून घेणार आहोत. डाळ हे मिक्सरला लावून घेताना एकदम मऊसर वाटून घ्यायचं आहे आणि मिलेट्स हे मिक्सरला लावून घेताना थोडंसं रवाळ जाडसरच आपल्याला इथे वाटून घ्यायचं आहे. तर असं रवाळ हे वाटून घ्यायचं आहे, त्यामुळे इडली हे एकदम सॉफ्ट बनून तयार होणार. असं वाटून घेतल्यानंतर हे दोन्ही बॅटर हे एकत्र करून घ्यायचं आहे आणि यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता पावसाळा असल्यामुळे मी आधीच मीठ घालत आहे. जर आपण हे उन्हाळ्यात तयार करत असेल तर फर्मेंटेशन नंतर मीठ घालायचं आहे. तर इथे बघू शकता बॅटर हे थोडंसं घट्ट आहे, त्यामुळे यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे एकदा मिक्स करून घेऊ.
असं तयार करून घेतल्यानंतर यावरती झाकण लावून आठ ते दहा तास किंवा रात्रभर आंबवण्यासाठी ठेवून देऊ. इथे दुसऱ्या दिवशी सकाळी आंबवण्यासाठी ठेवलेला बॅटर हे छान असं फुललेलं आहे. चमच्याने एकदा मिक्स करून घेऊ. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता. इडली बनवताना आपण जसं बॅटर तयार करून घेतो सेम तसंच बॅटर इथे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता दुसरीकडे इडली प्लेट्सला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. सगळ्या प्लेट्सला तेल लावून घेतल्यानंतर यामध्ये बॅटर घालायचं आहे. सगळ्या प्लेट्समध्ये बॅटर घातल्यानंतर गॅसवरती इडली पात्र ठेवायचं आहे आणि यामध्ये एक ते दीड ग्लासपर्यंत पाणी घालायचं आहे. यामधील पाणी हे गरम झाल्यावर इडली प्लेट्स यामध्ये ठेवायचं आहे. आता यावरती झाकण लावून दहा ते पंधरा मिनिटांसाठी मध्यम ते मोठ्या गॅसच्या मधात ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर गॅसची आच हे बंद करायचं आहे आणि लगेच यावरील झाकण हे काढू नये, पण इडली हे तयार झाली आहे की नाही ते एकदा आपण बघून घेऊ. तर इथे परफेक्ट असे इडली बनून तयार आहे. लगेच बाहेर न काढता झाकण लावून पाच मिनिटं आपण ठेवून देणार आहोत आणि त्यानंतर इडली प्लेट्स हे बाहेर काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम मऊ, हलकी आणि हेल्दी मिलेट उडीद डाळ इडली हे बनून तयार झालेली आहे. तर ही इडली आपण शेंगदाण्याची चटणी, नारळाची चटणी किंवा सांबारसोबत खूपच छान लागते. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि Honeypriya's Khazana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.